तर चला, तुम्ही म्हणा आजही तयारी आहे. हो, आज चालली मी साक्षगंधाले. आज मम्मीचीकडे म्हणजे माहेरचं साक्षगंध आहे. माहेरच्या अं, खूप झालं का रोज झालं का प्रॉब्लेम? मला आज खूप घाई घेतला, वेळ झाला, आई ओरडून राहिली, गुरुची तयारी व्हायची आहे. अं, तर आज साक्षगंधाला चाललो आम्ही. भावनाच्या घराजवळच आहे, अं, म्हणजे इकडे काय म्हणते त्याले कार्यालयात. पोरगी आपल्यासमोर लहानीची मोठी झाली, आज साक्षगंध आहे, असं वेगळंच वाटते आहे की नाही. चांगले अभ्यास, चांगलं म्हणजे परीक्षाही आपलं पेपरही देऊन राहिली होती ते बँकिंगचे, पण लग्न जुळलं, चांगला पोरगा आहे म्हणे. चला मग आज साक्षगंधाला चाललो. आता चांगली दिसून राहिली का मी? केस नाही जमले माय. जाऊ दे तुझे केस काय हाय तरी एवढे. चला. हा सुरेखा ताई हाय कर.
हाय.
लता ताई हाय कर.
ए, हाय करा हो.
बाबी हाय करो. तू ते हाय कर.
हाय करा लागते. बाय
हाय कर करो, हाय हाय कर. अरे हाय बाय.
बाय बाय बाय
बाबू हाय कर. हाय हाय करो, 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 हाय. अ तू राहिलाच होता डोंप्या. हसान तरी.
तर येथे भावनाच्या आई रडत होत्या, पाहिल्या तुम्ही. आणि बाकी सगळी माझ्या माहेरची फॅमिली होती. लय आनंद होते जेव्हा आपले लोक सोबत असते. <laughs> आणि कारण आपण लहानपणापासून राहिलो असतो. माझी मैत्रीण आली स्वाती, सगळ्यांनीच माहीत आहे स्वाती.
नाही हो माई लंगोटी यार होय, काही बोलू नको.
हे मी, आम्ही दोघी लंगोटी यार. आमच्या दोघींचे लग्न सोबतच झाले एका महिन्याच्या अंतरावर, लेकरही त्याचेच झाले. आणि आली भावना. आता भावनाला आम्ही लहानपणापासून पाहुणं. पोरगी लई चांगली आहे, पोरगाही चांगला भेटला. त्यानंतर काय एक रील बनवायची होती, पण आमची इच्छा बस, कारण लई वेळ झाला होता, चालल्या गेल्या. मग जाऊ द्या मुलं, नंतर बनवू आता. त्यानंतर मग इकडे बघा नवरीचं चालू होतं ते अक्षवान करणं. नंतर नवरदेवाचं झालं आणि फोटोग्राफर मंदा मंदा तो येत होते म्हणून म्हणले तिचा व्हिडिओच नाही घेता आला. मग हे चालली आता आमची भावनाबाई. मेकअप आमच्या बहिणीनेच केलं होतं. आणि नवरदेव आहे, नवरदेवाचं अक्षमान वगैरे झालं मस्तपैकी. आणि जेवण पण दिलं छान मस्त दा दादांनी म्हणजे भावनाच्या पप्पांनी जेवण मस्त दिलं. आणि आता चालली आता नवरीबाई, आता पहा आता बसून राहिली. आता अजून मला वाटतं परत अक्षवान आहे. अच्छा, पहिले तिला पहिले कपडे दिले, आता तिचं अक्षवान करणार आहे आणि नवरदेवाचं. आणि त्यानंतर काय आम्ही जेवलो, भेट दिली आणि निघालो.
आमच्या रेल्वे स्टेशनच्या हावऱ्या बायका दाखवतो काय आहे का? हे बाई इथून इथून चालू होते आमच्या स्टेशन. हे बाई, हे बाई, हे बाई, हे बाई, हे बाई, हावरी बाई, हे बाई जेवता चांगल्या. हे बा
सर्वांची गंमत केली हावऱ्या बायका म्हणून. सगळेजण हसत होते. त्यांना माहीत आहे पहिल्यापासूनच रश्मी अशी होती चिकोऱ्या करासाठी. आणि बसलेला होता तिला म्हटलं काहो झोपू काहो रडून राहिली, म्हटलं नाही बाबा म्हणजे झोप येऊन राहिली म्हणे मला. इथं गुड्डी भाभी, प्रणाली, स्वाती, स्वातीची मम्मी, आम्ही सगळ्याजणी होतो. मस्त वाटत होतं लय. हे मी आहे, गुल्लू आहे. त्यानंतर मग घरी आलो. आज प्रोग्राम होता ना आमचा, हसताय ना हसायलाच पाहिजे. हे आमची सई इमी इमी डान्स करते, पहा ना इमी इमी कशी करते बदमाश. पण डान्स करायला पाहिजे. मी पण अशीच होती लहानपणी. टी व्ही लावून दिली, टी व्हीसमोर मी नाचत होती. पहा तिचा डान्स काय, आणि मस्त करते बरं ते आतापासूनच. तिच्या हुशारी आहे माझी पोरगी, अभ्यासातही हुशार आहे आणि कलेतही हुशार आहे. मले मी अशी म्हणजे मला हेल्प पण करू लागते घरात आतापासूनच. फक्त एवढं आहे की काही थोडंसं रागवताना येते, एकदम इमोशनल होऊन जाते, टप्प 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 पाणी येते बाईचे. पहा तिचा डान्स पहा कसा वाटला माझ्या पोरीचा डान्स पहा. प्रॅक्टिस अशी करत असते नाही पहा आमचा बोध्या आता की मधा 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 मधात करते तिच्या सायकल घेऊन. मस्त नाचली. नंतर मग आम्ही सगळेजण हसताय ना हसायलाच पाहायला बसलो. बाबा, आई, विधी, छोटी सई, गुरु आणि मी सगळेजण वाट पाहत होते कधी येते कधी येते. नंतर सुरू झालं हसताय ना हसायलाच पाहिजे. तर बघू आता आपण. चांगलं वाटत होतं, सगळेजण पाहत होते. हे बघा ते ट्रे मधा ट्रेलरमध्ये आम्ही दि दिसलो. ॲक्च्युली आम्ही पूर्ण शोमध्येच दिसलो. सगळं स्टार्टिंगला दोन तीन वेळा मी आम्ही दोघं दोन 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 तीन वेळा दिसलो. पण इथे पप्पा तर त्या बांदेकर मॅडमच्या मागेच बसले होते, तर पूर्ण एपिसोड भर दिसले. तिथे हँडिकॅप लोकांचा पण सत्कार करण्यात आला. म्हणजे त्या त्यांच्या त्या ट्रस्टी होत्या बहुतेक, ते मोठ्या हेडवर होत्या. त्यानंतर मग आमचे रील दाखवण्यात आले. आम्ही होतो, एक नाकटी फॅमिली होती आणि एक कांबळे फॅमिली, रितेश, त्याला कोण नाही ओळखत. तर मस्त सगळ्यांचं दाखवलं. आणि ॲक्च्युली तुम्हाला सांगू का, एक पार्ट दाखवायचा होता <laughs> पण तो तुम्हाला सांगते मी कुठला पार्ट. तर भारत जाधव सरांनी आमची तिथे तारीफ केली. ॲक्च्युली याची गेल्याबरोबर पण त्यांनी बोलवलं जवळ, खूप छान करता म्हणे तुम्ही, माझी पण माझी खूप तारीफ केली, तुझी छान असते म्हणे व्हिडिओ किचनमध्ये, खूप छान डान्स करते म्हणे तू, एक बाई किचनमध्ये किती खुश राहू शकते आणि हसवू शकते, ते म्हणे खूपच ॲप्रिशिएट करण्यासारखं. त्यांनी खूप कौतुक केलं माय. मला तर लयच असं भरभरून आलं होतं. मग यायला म्हणे तुम्ही दोघंजणी खूप छान बनवता म्हणे, माझी आवडती म्हणजे खूप आवडते मी तुम्हाला दोघांची व्हिडिओ. त्यांनी माझे व्लॉग पण पाहिलेले आहे. मला साजरं वाटते एकदमच बढिया. आणि त्यांना एपिसोडमध्ये पण तारीफ केली, पण तुम्हाला माहीत आहे मग कसं असते, थोडंसं त्यांच्या टायमिंगचा इश्यू असते, तर मग त्यांना काही ते दाखवलं नाही असो. पण हे सगळं तुमच्या तुम्हा लोकांच्या सपोर्टमुळे शक्य झालं आणि माझ्या नवऱ्याच्याच प्रोत्साहनमुळे हे सगळं सपोर्ट झालं. माझ्या अंगात तर कला हे लहानपणापासूनच होती, पण हे तुम तुम्हा लोकांमुळे तिला एकदम भरभरून प्रेम भेटलं आणि मी त्या स्टेजपर्यंत पोहोचले. मी सर्वांचे मनापासून धन्यवाद. जे मला चांगले कमेंट करते त्यालाही धन्यवाद, वाईट कमेंट करते त्यालाही धन्यवाद, ज्याला मी आवडतो त्यालाही धन्यवाद, ज्याला नाही आवडत त्यालाही धन्यवाद, सगळ्याला धन्यवाद. कारण कुठं ना कुठं ते माझे व्ह्युअर आहे आणि आपण प्रत्येकाचीच आवड नाही बनवू शकत, प्रत्येकालाच आपण नाही आवडू शकत, हे माणसाने एक्सेप्ट केलं पाहिजे.
तर लय चांगलं वाटत होतं आणि मला एकदम भरभरून येत होतं. माझे सासू सासरे बसले होते, त्याईले माझ्या बाबाले खूपच डोळ्यात पाणी येऊन गेलं होतं पाहून की बा तुम्ही लय नाव कमवलं म्हणून. काही असो, लय चांगलं वाटत होतं, पण तेवढी जबाबदारी पण वाढते. आणि मी खूप लय खुश होती, माझ्या घरचे लय खुश होते. मा सगळ्याला सांगितलं. आणि माय आम- मी जिथं अकरा वर्ष काम केलं ते झवेरी सर, ॲडव्होकेट झवेरी सर, त्यांनी एवढं भरभरून कौतुक केलं माय की काय सांगू. ते त्यांना काय माहीत मायात काय दिसे, जेव्हा मी जॉब करू तेव्हापासून ते मला झाशीची राणी म्हणे, कारण आप मी पहिलेपासूनच बिनधास्त होती. आणि म्हणजे बा त्यांचे कामही मी असे सांभाळले ऑफिसचे, त्यांचे वसुल्या वगैरे जे पण होत्या, पेंडिंग फी सगळी मी केली, त्यांचं ऑफिसही सांभाळत होती, त्यांच्या मागे सगळं काही पैशांचं वगैरे सगळ्यांचं काम माझं चांगलं, मला प्रॉम्प्ट काम होतं. मी खूप मेहनत केली खूपच आणि त्यांनी इतके कौतुक केलं माझं, खूप आशीर्वाद दिला, खूप लय चांगलं वाटत होतं. म्हणजे असं वाटत नव्हतं बा मी ह्या वयात आता हे करीन. ज्या वयात मी करायला पाहिजे होतं त्या वयात मी स्ट्रगल केलं, पण आजही स्ट्रगलच आहे म्हणा, माणूस मरेपर्यंत स्ट्रगल करते, पण हे एक क्षण असते माणसाच्या आयुष्यात, एक ग्लॅमर. आता सध्या मी ग्लॅमर दुनियेत आहे सध्या असं म्हटलं तरी चालते. आणि लय लय मनापासून धन्यवाद. मी तुम्हाला सांगू नाही शकत मी किती खुश आहे. आणि असेच तुम्ही माझ्यावर लय प्रेम करत राहा, सपोर्ट करत राहा. आणि मी रेग्युलर कंटेंट टाकते, रेग्युलर मेहनत करते, तर I hope एखाद्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ पण नाही आवडणार, पण माफ करून देत जा. आणि आवडलं तर नक्की लाईक करत जा. आणि आता पाहू आपण पुढचा भाग. आणि मला नक्की सांगा माय व्लॉग तुम्हाला कसे वाटते, माय व्लॉगमध्ये तुम्हाला अजून काय पाहिजे, मी काय करू शकतो अजून तुमच्या तुम्हा लोकांसाठी नवीन, मला नक्की सजेस्ट करा. आणि मनापासून लई धन्यवाद. आणि आवर्जून सांगा माया व्लॉग कसा वाटला आणि अजून माय आतापर्यंत तुम्ही व्लॉग पाहिले असेल ते कसे वाटले मला नक्की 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 सांगा. आणि पहा आता तुम्ही अलका कुबल ताईंनी पण जवळ घेतलं म्हणे, खूप छान करतेस म्हणे, भरतने म्हणे मला आला सा खूप तारीफ करत होता म्हणे, पण मी बघितले म्हणे व्हिडिओ, खूप छान वाटलं म्हणे, रोज करता का? मी म्हटलं हो मॅडम. अरे बापरे म्हणे, नाही नाही खूप मेहनत आहे बरं म्हणे. आणि त्यांनी इतकं कौतुक केलं की आम्हाला कुठला संदेश द्यायला तीन घंट्याचं वर्क करा, म्हणजे तीन घंट्याचं व्हिडिओ काढून द्यावं लागते, पण तुम्ही ते लोकं पंधरा सेकंदात एक मिनटात तुम्ही तुम्हाला काय सांगायचं आहे ते फटकन सांगून देता म्हणे. त्यांनी पण खूप कौतुक केलं. आणि असा होता माया आजचा व्लॉग, कसा वाटला नक्की सांगा. आणि नाकती फॅमिलीला भेटलं प्राईज आणि त्यानंतर आम्हाला पण बोलवलं स्टेजवर. निलेश साबळे सर म्हणाले तुम्ही पण या, एक शोचा भाग आहात, सोनवणे फॅमिली, कांबळे फॅमिली स्टेजवर या. आणि मग आम्ही गेलो स्टेजवर, तर गेल्या गेल्या अलका कुबल मॅडमनी जवळ घेतलं, कौतुक केलं, मग सगळ्यांच्या पाया वगैरे पडलो, खूप धम्माल केली आणि खूप मजा आली. ॲक्च्युली सेटवर खूप काही गोष्टी होते, पण तुम्हाला माहिती आहे टायमिंगचं बंधन असते म्हणून काटकूट करून दाखवतात, पण जे दाखवलं ते खूप छान दाखवलं. Thank you thank you Colors Marathi, doctor Nilesh Sable sir, thank you thank you so much from for sorry for great opportunity. आणि माझ्यासारख्या सगळ्या हास्य कलाकारांना सगळ्यांना ते चान्स देणार आहे, तर बघत राहा, तुम्ही हसताय ना, हसायलाच पाहिजे. आणि कसा वाटला ब्लॉग मला नक्की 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 सांगा.